नमस्कार रसिक हो, आज आपल्याला एक विनोदी लेख मी अभिवाचन आपल्यासाठी सादर करतो आहे. नवऱ्यांची चाळ या माझ्या विनोदी संग्रहातील हा लेख आहे आणि आजच्या काय नेहमीच्याच आपल्या परिचयाचा हा विषय तुम्हाला कसा वाटतो, तुमचा अभिप्राय जरूर कळवा. मोबाईल असून अडचण, नसून खोळंबा, प्रत्येकाचा अनुभव आहे, ताडून पाहू शकता तुम्ही. येणाऱ्या नव्या जमान्याला नेहमीच नावं ठेवली जातात. प्रत्येकाला वयाच्या हिशोबाप्रमाणे ज्याचा त्याचा गुजरा हुआ जमाना जास्त चांगला वाटत असतो. साहजिकच नवा जमाना आणि या नव्या जमान्यातील गोष्टीवर नाखुश असणाऱ्यांची संख्या प्रत्येक जमान्यात खूप मोठी असते. सध्याच्या नव्या जमान्यातील एका वस्तूवर मात्र आम पब्लिक जाम खुश झालेली आहे असं तुम्हाला दिसेल. मग आबालवृद्ध, गृहस्थ आणि गृहिणी, तरुण तरुणी, नोकरदार आणि व्यापारी, कष्टकरी आणि शेतकरी, पोरं आणि पोरी या सर्वांना एकाच वेळी वेड लावणारी वस्तू आहे ती म्हणजे मोबाईल फोन आणि त्यातली सुधारित आवृत्ती स्मार्टफोन. साधी सरळ मान वाकडी करून आपला मोबाईल फोन कानाला लावून आपल्याच नादात चालणारे पादचारी, वाहनदारी मंडळी आपल्याला चौफेर आता दिसतात. बैलवेडे हे चेष्टेचा विषय असतात आणि त्यात पुन्हा हे मोबाईल वेडे म्हणजेच मोबाईल वेडे मात्र चिंतेचे आणि काळजी करण्याचे विषय झालेले आहेत. मोबाईलच्या अतिवापरामुळे, त्याच्या आहारी जाण्यामुळे आर्थिक, वैचारिक, बौद्धिक, सामाजिक अशा सर्व स्तरावरती चिंताजनक वाटणारं मोबाईल प्रदूषण झाले आहे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. मित्र, घरात असलेल्या व्यक्तीच्या संख्येच्या दुप्पट किंवा चौपटीच्या प्रमाणात आजकाल घरामध्ये मोबाईल फोनची संख्या आढळेल. स्वतःच्या वैयक्तिक मोबाईल बरोबरच ऑफिसने दिलेला दुसरा एक मोबाईल असतो, लॅपटॉप असतो. त्याशिवाय तरुणाई आणि स्पेशल गँगसाठीचा सेल टू सेल असे स्कीम असणारे आवडीचे मोबाईल फोन खिशात आणि पर्समध्ये असतात ते वेगळेच. या मोबाईल धारकांना मान हरपणे आणि भान हरपणे या दोन्ही आजाराची गंभीर लागण झालेली आहे असं तुम्हाला दिसेल. मोबाईल फोनचा कमीत कमी वापर हा एकमेव प्रभावी उपचार मात्र करण्यास कोणीही तयार नाही. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, 2-4 महिन्यापूर्वी एका दैनिकाने बिनचेहऱ्याच्या मोबाईल धारकांची आणि त्यांच्या मोबाईल वेडांची छायाचित्रे प्रकाशित करून सगळ्यांना संभाव्य धोक्याची कल्पना दिलेली आहे. काळजी आणि चिंता करावयास लावणारा हा एक सचित्र वृत्तांत होता. मोबाईल फोन पाहिजे म्हणजे पाहिजे हा हट्ट राजहट्ट, स्त्रीहट्ट आणि बालहट्ट अशा तिन्ही हट्टामध्ये केलेला जातो. प्रत्येक काम पूर्ण होण्याच्या क्रियेत मोबाईल नाही ही मोठी अडचण असते. त्यामुळे सगळा खोळंबा हे बिनतोड समर्थन आपल्याला निरुत्तर करणारं असतं. मोबाईल फोन घरात येतो आणि बोलण्याच्या हव्यासापायी आपल्या दैनंदिन कामाचा पार बोजवारा उडतो हे सगळ्यांना उमजतं, दिसतं, कळतं, समजतं, पण यावर उपाय काही करायला कोणी तयार नाही. स्थळ, प्रसंग, घटना यांचे काहीही गांभीर्य न ठेवता आपला मोबाईल कानाला लावायचा आणि बाजूला व्हायचं. उगीच कोणाची अडचण नको आणि कोणाचा डिस्टर्ब नको, आपण बरे आणि आपला मोबाईल बरा, हा सोयीस्कर पर्याय सगळ्यांनी निवडलेला दिसेल. रेल्वे स्टेशन, बस स्टेशन, नाटक, सिनेमा, शाळा, महाविद्यालय, सभा, मैफिल काहीही असो, आम्ही आमच्या मोबाईलचा विरह सहन करू शकत नाही. हे सत्य आहे असे वाटावे अशी परिस्थिती तुमची स्वतःची सुद्धा असू शकते आणि आजूबाजूला तर ही परिस्थिती आहेच आहे. हेच तर मोबाईलचे मायाजाल आहे मित्रांनो. जो अडकला तो फसला. मोबाईलच्या अतिवापराची आणि त्यापायी होणाऱ्या प्रसंगाची परिचित उदाहरणे आपल्याला नेहमीच पाहायला मिळतात. स्वयंपाक करताना त्या घाईत असताना नेमक्या वेळी आवडत्या गाण्याची रिंगटोन वाजणे, किचनमध्ये रेंज येत नाही म्हणून गॅलरीत जाऊन मोठ्याने बोलावे लागणे, तोपर्यंत गॅसवरचे पदार्थाची हालत काय होती हे अनेकांनी अनुभवलेलं आहे. एकाच ग्रुपचा सेल टू सेल म्हणजे एकदम फुल टू फुकट असा चॅटिंग टाईम, बोलण्यात वेळ जातो आहे हे कळतं, पण केव्हा गॅसवरचा पदार्थ जळून खाक झाल्यावर, हातातले कामं तसेच राहिल्यावर लक्षात येतं. चौथ्या मजल्यावरचा भैया खाली येतोय आणि लिफ्ट नेमकी बंद होते. मग पायऱ्या उतरता उतरता तेवढाच टाईमपास म्हणून मोबाईल कानाला लावून आपण बोलत बोलत खाली उतरतो आणि ग्राउंड फ्लोअरवरच्या पायऱ्या चुकतात. मग काय, चक्क साष्टांग नमस्कार घडतो. स्वतःला मार लागला ही काळजी तर बाजूलाच राहिली, माझा मोबाईल सेफ आहे ना, मग हा आनंद या लागलेल्या माराकडे, जखमेकडे दुर्लक्ष करायला पुरेसा होतो.
महत्त्वाच्या चर्चेसाठी पाहुणे मंडळी आलेली असते आणि त्याचवेळी एखादा कॉल येतो. यजमान महाशय कुणाला काही न बोलता तडक उठून दुसऱ्या रूममध्ये जाऊन अर्धा तास तो अतिमहत्त्वाचा त्यांच्या दृष्टीने असणारा कॉल अटेंड करूनच मग येतात. आलेल्या पाहुणे मंडळींना यात काही अयोग्य घडले आहे असे वाटत नाही, कारण ते सुद्धा अशा प्रकारचंच त्यांच्या घरी वागत असतात. कारण चलता है असे म्हणून हे चुकीचे वागणेसुद्धा सगळ्यांना मंजूर झालेलं आहे. खरं म्हणजे कॉल स्वीकारणारी व्यक्ती जितकी जिम्मेदार, त्याहीपेक्षा केव्हाही कॉल करणारी मंडळी खरी गैरजिम्मेदार म्हणावी. वेळेचे तारतम्य बाळगावे ही भावना कुणाच्याच मनात नसते. तेव्हा महत्त्वाच्या वेळी तुमचा असा खोळंबा हा होणारच. मग अडचणीचं काय घेऊन बसलात? मोबाईल है तो सब है, ऐसे है. लेख कसा वाटला? स्वफजितीसुद्धा झालेली असते. तुम्ही अनुभवाला असेल तर जरूर प्रतिक्रिया द्या. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नव्या भागामध्ये. स्वरशुभेच्छा.